नमस्कार, भारतभूमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजवनकर. आज बघूया आपण जे बोधगया इथे सुरू असलेले महाबोधी विहार यांचे आंदोलन, जे भारतभरात नव्हे तर जगभरात सुरू आहे. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील तालुका खुलताबाद येथे झालेले जे बौद्ध भिक्खूंनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी घडवून आणलेले आंदोलन बघूया सविस्तर वृत्त.
तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पूजनीय भिक्खू संघ, या ठिकाणी खुलताबाद तालुक्यातील सर्व सामाजिक चळवळीतील आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते, वेगवेगळ्या राजकीय पक्ष संघटना, वेगवेगळ्या संघटनेमध्ये काम करणारे सर्व पदाधिकारी, सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, आपल्याला सर्वांना माहीतच आहे, बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे गेल्या अनेक वर्षापासून बौद्धांचं श्रद्धास्थान असलेलं बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांचं असून सुद्धा बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही आहे आणि म्हणून ती पूर्णतः महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी गेल्या एकवीस दिवसापासून बुद्धगयेला जे काही बौद्ध भिक्खूंचं आमरण उपोषण चालू आहे, त्या आमरण उपोषणाला पाठिंबा आणि बुद्धगया महाबोधी महाविहाराला मुक्ती आंदोलनाला जाहीर पाठिंबा म्हणून आपल्या तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आपण आज धरणे निदर्शने देऊन माननीय तहसीलदार साहेबांना आपण आज निवेदन देणार आहोत.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे.
या निवेदनाद्वारे सूचित करू इच्छितो की बौद्धांची अस्मिता असलेलं बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध धर्मामध्ये महत्वाचे चार ठिकाण आहेत. ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला ते ठिकाण लुंबिनी वन, ज्या ठिकाणी भगवंताला ज्ञान प्राप्त झालं ते ठिकाण बुद्धगया, ज्या ठिकाणी भगवंतांनी धम्माचं चक्रगतिमान केलं ते ठिकाण म्हणजे सारनाथ आणि भगवंताला महापरिनिर्वाण प्राप्त झालेलं ते ठिकाण म्हणजे कुशीनगर. या चार ठिकाणापैकी महत्वपूर्ण ठिकाण जे बुद्धगया आहे हे बौद्धांच्या, केवळ भारतीय नव्हे तर संपूर्ण जगातील बौद्धांच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि हे महाबोधी महाविहार हे आज तागायत बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही आहे, त्या ठिकाणी गैर हिंदूंच्या ताब्यामध्ये आहे आणि म्हणून बौद्धांची आमच्या सर्वांची मागणी आहे. गेल्या एकवीस दिवसापासून बौद्ध भिक्खूंचं बुद्धगयेला आमरण उपोषण चालू आहे, परंतु आठ दिवसा अगोदर बिहार सरकारने बौद्ध भिक्खूंना रात्री साडेबारा वाजता अचानक उचलून त्यांना तिथून हलवलं गेलं. हा बौद्धांवरती अन्याय होत आहे आणि म्हणून हा केवळ बुद्धगया येथील प्रश्न नसेल तर हा संपूर्ण जगातील बौद्धांचा हा प्रश्न आहे आणि म्हणून या निवेदनाद्वारे आम्ही आपल्याला सूचित करू इच्छितो की आज या तालुक्यामध्ये खुलताबाद तालुक्याच्या वतीने आमची ही मागणी आहे की बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे पूर्णतः बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, अशी मागणी आम्ही आपल्या मार्फत शासनाला कळवावी. हे निवेदन आम्हाला आम्ही आपल्याला सर्व तालुक्याच्या वतीने आम्ही सादर करत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
बुद्ध के सम्मान में, बुद्ध के सम्मान में.
हम आए मैदान में, हम उतरे मैदान में.
अशा नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी भारतभूमी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.